अग्निवीर सूरज पाटील यांच्यावर मूळगावी शिरोळ येथे अंतिम संस्कार. शिरोळ गावचे सुपुत्र अग्निवीर सूरज भारत पाटील एकशे बारा इंजिनियर रेजिमेंट मथुरा येथे वयाच्या बावीसाव्या वर्षी दिनांक एकोणतीस मार्च रोजी कर्तव्यावर असताना त्यांचे आकस्मिक निधन झाले. वडील भारत दिनकर पाटील माजी सैनिक, आई सुरेखा पाटील, एक भाऊ अविवाहित आणि तीन बहिणी विवाहित. त्यांच्या पश्चात परिवार आहे. अग्निवीर सूरज पाटील यांचे पार्थिव दिल्ली येथून हवाई मार्गाने पुणे लोहगाव विमानतळावर तीस मार्च रोजी रात्री साडेआठ वाजता पोहोचले. तेथून एकतीस मार्चला सकाळी आठ वाजता त्यांच्या मूळ गावी शिरोळ येथे पार्थिवावर सकाळी अकरा वाजता अंत्यसंस्कार करण्यात आले. एम एन जी एरिया मुंबई येथील व एकशे नऊ infantry battalion T A Maratha light Kolhapur येथील सेवारत जवान यांनी सर्वप्रथम सूरज पाटील यांना पुष्पचक्र अर्पण करून मानवंदना दिली. खासदार धैर्यशील माने, आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, आमदार अशोकराव माने, माजी आमदार उल्हास पाटील, शिरोळ पोलीस निरीक्षक गायकवाड, तहसीलदार अनिलकुमार हेळकर, मुख्य अधिकारी प्रशांत प्रचंडराव, माजी नगराध्यक्ष अमरभैया पाटील, माजी संचालक अनिलराव यादव, पृथ्वीराज यादव, जिल्हा सैनिक कल्याण कार्यालय कोल्हापूर येथील कर्मचारी प्रकाश गुरव, कल्याण संघटक सुहास कांबळे, सुनील पाटील, कर्नल अमरसिंह सावंत रिटायर माजी सैनिक सीताराम माळी, विजय चव्हाण, विशाल सूर्यवंशी, सैनिक फेडरेशन उपाध्यक्ष विजय पाटील, जिल्हाध्यक्ष संजय माने, क्रांतीवीर लहुजी शक्तिसेना कार्याध्यक्ष शिवाजीराव चव्हाण, वीरेंद्र हरुगले, संजय इंगळे, शहा शहाजी काळे, कार्याध्यक्ष केंदबा कांबळे, सैनिक फेडरेशन सचिव मारुती पाटील, उपाध्यक्ष पंडित कदम, सैनिक महामंडळ सदस्य संजय पाटील नावलीकर, दिनकर घाटगे, संजय इंगळे, सांगली जिल्हाध्यक्ष पांडुरंग भोसले, उपाध्यक्ष निंगळे पांडुरंग, सतीश पाटील, नितीन पाटील, रुपाली जोगळे यांनी पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. अग्निवीर सूरज यांच्या पार्थिवाची अंत्ययात्रा अजिंक्यतारा मंडळ येथून सुरुवात झाली. अमर रहे अमर रहे सूरज पाटील अमर रहेच्या घोषणांनी शिरोळ परिसर दणाणून गेला. भागातील एन सी सी कॅडेट्स यांनी सन्मानपूर्वक पन्नास फुटी भारतीय तिरंग्यासह संचालन केले. शिरोळ गावातून नदीवेश येथील स्मशानभूमी येथे सूरज यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले.
सूरज यांच्या पार्थिवाला त्यांचा जुळा भाऊ हर्षवर्धन याने भडाग्नी दिला. त्या क्षणी कुटुंबियांचा आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. सूरज मुळीक, बाळासाहेब गायकवाड, वेळकी वेळंकी, कुरणे मेजर, अजिंक्यतारा मंडळाचे सर्व पदाधिकारी, सदस्य, भागातील सामाजिक कार्यकर्ते, नागरिक, महिला भगिनी, भागातील नागरिक अंत्ययात्रेप्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वेदिका न्यूज प्रतिनिधी रुपाली चव्हाण, कोल्हापूर.